शेतीच्या कर्जाला कंटाळून 53 वर्षीय शेतकऱ्याने केली झाडाला लटकून आत्महत्या. हुडी येथील घटना. यवतमाळ जिल्हा शेतकऱ्याच्या आत्महत्येसाठी कुप्रसिद्ध आहे आणि दुर्दैव असे की दिवसेंदिवस या घटना वाढतच चालल्या आहे. शेतीवर असलेल्या कर्जाला कंटाळून 53 वर्षीय शेतकऱ्याने स्वतःच्या शेतातच सागाच्या झाडाला लटकून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरापासून 9 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या हुडी बुद्रुक या गावातील रहिवासी असलेल्या तुकाराम ज्ञानेश्वर अडकिने वय 53 वर्ष यांनी त्यांच्या मालकीच्या शेतात सागाच्या झाडाला नायलॉनच्या पिवळ्या जाड दोरीच्या सहाय्याने लटकून आत्महत्या केली. मृतक तुकाराम अडकिने यांच्या मुलाने सांगितलेल्या माहितीप्रमाणे तुकाराम हे आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजीच्या सकाळी 6 वाजताच्या दरम्यान घरून निघाले होते. अंदाजे 8 ते 8:30 वाजताच्या दरम्यान मृतकाचा भाऊ शेतात ढोराला चारा पाणी टाकण्यासाठी गेले असता त्यांना शेतात तुकाराम अडकिने हे सागवानच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती गावात पसरताच एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशन येथे होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा करीत मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले आहे. सदर आत्महत्या शेतीवर मोठ्या प्रमाणावर कर्ज असल्यामुळे केली असल्याची गावात चर्चेला जात आहे. मृतक तुकाराम अडकिने यांच्या पश्चात एक मुलगा, 2 मुली, पत्नी, 3 भाऊ, मृतकाचे आई वडील असा मोठा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.